एकोणतीस एक दोन हजार पंचवीसचे बाजारभाव गवार पन्नास ते ऐंशी रुपये भेंडी पंचवीस ते पंचेचाळीस रुपये टोमॅटो पाच ते बारा रुपये वटाणा पंचवीस ते पस्तीस रुपये घेवडा वीस ते पस्तीस रुपये दोडका वीस ते चाळीस रुपये मिरची तीस ते पंचेचाळीस रुपये भोपळा पाच ते दहा रुपये काकडी आठ ते पंधरा रुपये हिरवी काकडी आठ ते चौदा रुपये फापडा पंधरा ते पंचवीस रुपये कारले वीस ते पस्तीस रुपये डांगर पाच ते दहा रुपये फ्लावर तीन ते सात रुपये कोबी तीन ते सहा रुपये वांगी पंधरा ते चाळीस रुपये ढोबळी पंधरा ते पस्तीस रुपये तोंडली पंचवीस ते चाळीस रुपये शेवगा तीस ते साठ रुपये चवळी वीस ते तीस रुपये घोसाळी दहा ते वीस रुपये कोथिंबीर तीन ते सात रुपये जोडी मेथी पाच ते आठ रुपये जुडी शेपो पाच ते आठ रुपये जोडी पुदिना तीन ते पाच रुपये जुडी बीन्स दहा ते पंचवीस रुपये भुईमुग शेंग पस्तीस ते साठ रुपये गाजर पंधरा ते बावीस रुपये बीट पाच ते दहा रुपये डेमचे दहा ते वीस रुपये आले पंधरा ते तीस रुपये भरित वांगे दहा ते वीस रुपये वांगे आठ ते अठरा रुपये पालक तीन ते पाच रुपये जुडी कांदापात चार ते आठ रुपये जुडी स्वीटकॉर्न बारा ते अठरा रुपये कलिंगड सहा ते बारा रुपये खरबूज पंचवीस ते चाळीस रुपये धन्यवाद शेतकरी मित्रांनो लाईक शेअर सबस्क्राईब करा तसेच ही लिंक भाजीपाला करणाऱ्या शेतकऱ्यांच्या ग्रुपवरती पाठवून त्यांची मदत करा